नाही, त्याच्यावर आम्ही सुद्धा सांगितलं ना का गजानन किर्तीकर शिवसेनेचे मोठे नेते आहेत, सिनियर नेते आहेत, आमच्या सर्वांपेक्षा सिनियर आहेत, म्हणून त्याच्याशी मुख्यमंत्री साहेब स्वतः चर्चा करतील, त्यावर काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांनी काय बोलायचं ते दोघं मिळून ठरवतील, म्हणून त्याच्यावर आम्ही भाष्य करणार नाही.
आता देवेंद्र फडणवीस बोलायला
अजून हा या निवडणुकीत मला मानसिक त्रास झाला असं त्यांचंही म्हणणं आहे. ते वेगवेगळे मुद्दे मांडले, त्याच्यामध्ये मी पक्षासाठी मी माझ्या उमे आमच्या उमेदवारासाठी प्रामाणिकपणे काम केलं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उभी केली, त्यात मी बळकट करण्या बळकट करण्यासाठी किंवा बळकटी करण्यासाठी मी प्रयत्न केलो, मात्र या निवडणुकीत मला मानसिक त्रास झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
निश्चित मानसिक त्रास होतो, कोणताही घरामध्ये जर वादविवाद झाले तर त्याचा मानसिक त्रास हा होतो. गजानन किर्तीकर झालाय याबद्दल दुमत नाही आणि आम्ही जो उठाव केला त्याला गजानन किर्तीकरचा संपूर्णपणे पाठिंबा होता. ज्या वेळेला गजानन किर्तीकरांचा ऑपरेशन झालं होतं त्यावेळेला स्वतः सीएम एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सर्वजण त्यांच्या त्यांच्या घरी सुद्धा गेलो होतो, म्हणून एक भावनिक नातं आमचं सुद्धा त्यांच्याशी जोडलं गेलं आहे. ते नातं जपायचं काम आम्ही करतोय आणि तेही करतायत, म्हणून याच्यात वाद घालण्यात काही अर्थ नाही. झालेली ही जी काही त्यांची प्रतिक्रिया आहे ती स्वाभाविक आहे, घरातल्या कौटुंबिक वातावरणामुळे आहे, त्याच्यावर एवढं सिरियस घेण्यासारखं काही नाही. गजानन किर्तीकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचा आम्ही सर्वजण सन्मानच करतो. घरातलं राजकीय वातावरण जर पाहिलं तर एकीकडे मुलगा खासदारकीला उभा आहे, घरातलं कुटुंब त्या साईडला आहे, हे एका साईडला आहे, परंतु मला वाटतं की आपण हे जरी असलं तरी या अशा वेळेला त्यांनी सायलेंट ही भूमिका घेतली पाहिजे. एखाद्या मतदारसंघापर्यंत बोलणं हे उचित आहे, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करणं अशा वेळेला मला वाटतं पक्षासाठी योग्य नसतं असं माझं वैयक्तिक मत आहे. ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी ते समजलं पाहिजे. तुमच्या या बोलण्यामुळं इतरांना चर्चा करायला जो काय वाव मिळतो हा वाव मिळता कामा नये, म्हणून मी त्यांना सजेशन देण्यापेक्षा ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी असे स्टेटमेंट करू नये असे मताचे आम्ही पण आहोत. घरातला जे आहे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांनी त्याबरोबर केलेलं भाष्य हे त्यांचं वैयक्तिक आहे, म्हणून त्यावर आम्ही टिप्पणी करणार नाही.
महाराज
त्यांचं ते आरोप जे आहेत गजाभाऊंचे की आणि त्यांचा सगळा जो राज्यसभेचा म्हणजे पत्र लिहिले एक जणांनी तुमच्याच एका एकाने की तातडीनं गजाभाऊंची हकालपट्टी करा.
नाही, त्यांनी जे पत्र लिहिलेले आहे त्या पत्राची मुख्यमंत्री दखल निश्चित घेतील, त्यावर काय करायचं याचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्री पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा असणार आहे, म्हणून त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा अधिकार आहे.
अं,
तुम्ही अनेक वर्ष त्यांच्या सोबत काम केलेले, मात्र तुम्हाला काय वाटतं, पत्र कितपत योग्य ठरेल हा पत्र हकालपट्टी?
असं नसतं. एखाद्या एखादा ज्येष्ठ नेता जो शिवसेनेचा अनेक वर्षापासूनचा म्हणजे सुरुवातीपासूनचा जो नेता आहे त्याबद्दल कोणताही निर्णय घेताना काळजीपूर्वक किंवा त्यांना बोलून त्यांना विचारून त्यांना विचार त्यांचं काय मत होतं एकदा समजून घेऊन मग त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊनच जो काही निर्णय व्हायचा तो होईल.